मंडळी बघा काठ्यांवर काठ्या येत आहेत, समजायलाच मार्ग नाही. आता व्हिडिओ एंड करत सुद्धा तुला रामाचं वरदान.
उत्सव तर चांगलाच आहे आणि यात्रेचा आनंद तर तुम्ही बघू शकताय. आपले वाशी Vadhav यात्रा फेमस असते.
शिरा बनवलेला आहे बघा, नाश्त्यामध्ये शिरा बनवलेला आहे. जवळजवळ किती किलोचा शिरा आहे? 10 किलोचा शिरा बनव. तर मित्रांनो बघा आपला छोटा सबस्क्रायबर आहे, चॅनल सबस्क्राईब केलंच काय?
हो केला. वगैरे तुम्हीच करता का भजन वगैरे इंस्टाग्रामवर?
हा
इंस्टाग्रामवर असतात ते व्हिडिओ तुमचेच.
हा, सर्व भजन वगैरे ब्लॉग पण असतात माझे.
हे काय आता लाईव्ह टाकणार आहोत?
नाही नाही, हे ब्लॉग एडिट करणार, ब्लॉग एडिट करणार.
हा,
इंस्टाग्रामला आहेस तू?
हो, म्हणजे ट्रेन मध्ये बसलेलं वगैरे.
हो येतात. हा, ट्रेन मध्ये भजनाच्या येत असतील. बघा ही छोटी मुलं करो नाही रे, आपण का भैया नाही.
लाईक करो, शेअर करो.
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
हा नक्कीच. बघा काय खाता आता तुम्ही?
शिरा आणि हा थंडा.
मागच्या वेळी जेव्हा व्हिडिओला सुरुवात केली होती तेव्हा दीवरना व्हिडिओला सुरुवात केली होती आणि आपला मित्र आहे इथे. चला मित्रांनो बघितलं तर पहिल्यांदाच मोठे Vadhav मध्ये मी आलो, कधी संधी भेटलीच नव्हती किंवा म्हणजे वेळच भेटला नव्हता. आणि आज जर बघितलं तर भाग्यात रविवार आला आणि रविवार म्हणजे सुट्टीचा वार, त्यामुळे संपूर्ण तुम्हाला सविस्तरपणे या बहिर्देवाचा लेपा कसा कुठून मार्गस्थ होतो ते व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार. मंडळी बघा पायात चप्पल नाही. दादा दाखव पाय, पाय दाखव.
चप्पल नाही.
हे बघा अक्षरशः पायाला फोड आलेले आहेत. कुणासाठी तर फक्त बहिर्देवासाठी. ही कुठली काठी आहे?
वडावची काठी, वडाव देवकाठी, देवकाठी.
अरे वडावचीच काठ्या सगळ्यात, पण कुठली? अंजनी कुमार.
अंजनी कुमार, अंजनी कुमार.
अंजनी कुमारची काठी बघा तयार होते. काय वाटतंय यावेळी लागल काय बाण? हा लागलाच पाहिजे. बघा किती काठ्या किती असतात टोटल? 3 काठ्या. गेल्या वर्षी कोणची लागलेली? तुमची लागली. आणि कापड बघा पूर्ण बंडलचे बंडल घेऊन येते का कापडाचा? पूर्ण बंडलच असतं बघा. आणि पूर्ण काठीला आता हिरवीगार करून टाकलेले आहे बघा. 3 काठ्या ना, 3 काठ्या असतात. आणि बघा लेपा आता पुढे चाललेला आहे. आणि नंतर संध्याकाळी आपल्याला त्या देवकाठ्या पाहायला भेटतील. मगाशी जाताना भेटलेला. काय बोलणार, कसं वाटलं, काय बघितलं आतापर्यंत? लेपा बघायला भेटला? आणि दरवर्षी सालाबाद प्रमाणे इथे या, या, या. भाचा आलाय बघा. हे थंडा घे.
थोडा पी, थोडा पी. ब्लॉग मध्ये घे, ब्लॉग मध्ये घे करत असतो नेहमी. ब्लॉग मध्ये घेतला. कसं वाटतंय यात्रा, कशी वाटतंय? आले यात्रा, सगळ्या यात्रा फिरायला लागलो तुम्ही वडा बिडा. हा? वाशीला जागरणाला आहे काय? ए या बरोबर सगळे ब्लॉग मध्ये तुम्ही या. बघा आपले सगळी मंडळी आहेत. ए या ए. हा? आपले फुल टू सपोर्टर आहेत. ए या साईडला इकडे बघा, full to supporter, full to subscribe to channel and views my videos. Odange Washikar. हा? आज काय प्लॅन काय तुमचा? Vadhav chi jatra या. आणि आणखी एक आपला सबस्क्रायबर आहे वाशीचा. आज बहुतेक सबस्क्रायबरच आपल्याला भेटतात. ठीक आहे, आनंद घ्या वाशीच्या यात्रेचा. चला वडावच्या यात्रेला. सरबत बघा, दरवर्षी सरबत. काय बोलणार यात्रेबद्दल, काय बोलणार? हा कसा वाटतंय? हा मस्त वाटतंय काय?
एकदम छान.
हा पप्पाने काय घेतला?
वर्षातून एकदा.
ए पप्पाने काय खेळणं घेतला का नाही तुला? काय नाही बघतोय वडावच्या यात्रेत म्हणजे वर्षातून एकदाच, कधी काय कधी काय एकदा या एसटीन भेटलेलास ना? हा एकदा बसमध्ये भेटलेला, नाही तर असे क्वचितच भेटतात. कशी वाटते यात्रा वडावचे?
खूप छान एकदम.
हा
सालाबादप्रमाणे खूप छान, चांगलीच झाली.
नक्कीच बघा.
आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तू काय बोलशील? हा स्माईलच कडक आहे रे. हा कोण?
आपला नंदिनी ताई.
हा नागेश्वराचा लेपा आहे ना, तो मंदिरी जातो. पुढे समोर एक मंदिर आहे राधाकृष्ण. आता एक प्रत्येक जण आतुर झालाय, उत्सुक झालाय, ते म्हणजे बहिरी देवाला धावत येताना पाहण्यासाठी. बघा ही एवढी एवढी तुम्हाला मंडळी दिसते ना, आता थोड्या वेळात नागेश्वर पुढे गेला ना की बहिरी देव वाऱ्याच्या वेगाने त्या मंदिराकडे धावणार आहे आणि तो क्षण बघण्यासाठी ते सर्वजण सज्ज आहेत. बघा नागेश्वर देव आता पुढे गेलेला आहे आणि काही क्षणातच बहिरीचा लेपा वाऱ्याच्या वेगाने या मंदिराकडे प्रस्थान करणार आहे. काय बोलशील रे आपल्या चॅनल बद्दल, काय बोलशील?
चॅनल सबस्क्राईब करा,
RR Mhatre. मंडळी बघा, पहिली मानाची काठी, मानाची काठी लागली. काठी कशी काय खेचायची, कसा बॅलन्स लावायचा, त्यासाठी बघा 20 ते 25 मिनिटं जास्त वेळ गेलेला आहे. अजून तरी त्यांचा कन्फ्युजन चालू आहे बघा, कारण की जर रशी जर व्यवस्थित नाही लागली तर त्यांचा बॅलन्स जाऊ शकतो एक साईडला. चपाक देव हा, काय घेतलास? किती आले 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 आले. हर हर महादेव.
तर मंडळी बघा, अंजनी कुमार आणि राधाकृष्ण दोन्ही काठ्या उभ्या राहिलेल्या आहेत. आणि आता तुम्हीच सांगायचा याच्यातली मानाची पहिली काठी कुठली आहे, पहिला क्रमांक कुठल्या काठीचा, हा कमेंट करून नक्की मला सांगा. आणि आता बघा या वर्षी प्रत्येक वर्षी 3 काठ्या असतात, पण या वर्षी 2च काठ्या आहेत. आणि सर्व पब्लिक चाललेले बघा यात्रेचं समाधान घ्यायला. तर आता पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओत, ते म्हणजे वाशीच्या वर्षाच्या जागरणाला, बरोबर ना? वाशीच्या जागरणाला जाऊ आणि त्यानंतर वाशीची यात्रा. ते 2-3 व्हिडिओ आपण नेक्स्ट टाइम करू. या खूप सारे सबस्क्रायबर आपले या जत्रेत. अरे यार, मला वाटलं काठी नाही, पण बघा तिसरी पण काठी आहे. हा देवाचा मान असतो आणि तिन्ही काठ्या यावेळी आहेत बघा. आणि तिसरी मानाची काठी बघा, कोणताही बॅलन्स न लावता, जर बघितला तर कोणत्याही दोऱ्याचा वापर नाही आणि डायरेक्ट उभी केलेली आहे बघा, डायरेक्ट उभी केलेली आले. तिसरी काठी लागलेली आहे बघा. तर मंडळी बघा, काठ्यांवर काठ्या येत आहेत, समजायलाच मार्ग नाही. आता व्हिडिओ एंड करत होतो. हे कुठली काठी आहे? हे कुठली काठी आहे ही? आता कुठली काठी आहे? हे कुठले? दोन काठे लागतात अंजनी कुमारच्या.
मला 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 याला घे, पहिला याचं लग्न होत आहे.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. तर मंडळी बघितलं तर मानाच्या 3 काठ्या अशा पद्धतीने उभ्या राहिलेल्या आहेत. आणि ही आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा व्हिडिओ असंच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. टेक केअर, बाय बाय. एकविरा माते की जय.